नमस्कार मित्रांनो, आज आपण ladki bahin योजनेचा जो काही एप्रिलचा हप्ता आहे त्याच्याबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलो आहेत. कारण की मित्रांनो, एप्रिल महिना उलटून सुद्धा लाडक्या बहिणीचा जो एप्रिलचा 10वा हप्ता होता तो कोणत्याही लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती अजून सुद्धा जमा झालेला नाहीये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की एप्रिलचा हप्ता अजून सुद्धा का जमा झालेला नाहीये, त्याला इतका उशीर का लागतोय आणि जो काही एप्रिलचा 10वा हप्ता आहे तो कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, या दोन प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, कारण की बेल नोटिफिकेशन ऑन केल्यावर आपण जे काही यूट्यूबवरती आपले व्हिडिओ अपलोड करत असतो त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील आणि त्याच्यामुळे आपले सर्व काही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात की एप्रिल महिन्याचा जो लाडक्या बहिणींचा हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा होईल आणि आतापर्यंत तो का जमा झाला नाही, या प्रश्नाचे उत्तर सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आता आजची तारीख आहे मे 2, म्हणजे मेची 2 तारीख आहे आणि अजूनसुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिलचा हप्ता जमा झालेला नाहीये. तर याच्याबद्दल आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की जे काही बँका असतात त्यांचं जे आर्थिक वर्ष असतं ते 31 मार्चला आर्थिक वर्ष संपत असतं आणि 1 एप्रिल 2025 पासून आर्थिक वर्षाची नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होत असते. आणि याच कारणामुळे म्हणजेच 1 एप्रिलला जेव्हा बँकांचं आर्थिक वर्ष सुरू होतं तर बँकांना त्यांचे जे व्यवहार असतात, त्यांचे जे ट्रान्झॅक्शन असतात ते सेटल करण्यासाठी 15 ते 20 दिवसांचा इथे अवधी लागत असतो आणि याच कारणामुळे जो काही एप्रिलचा हप्ता होता तो अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. तर आता तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल की एप्रिलचा जो काही हप्ता होता तो अजूनपर्यंत का मिळाला नाही, कारण की जे काही ट्रान्झॅक्शन असतात ते सेटल करण्यासाठी 15 ते 20 दिवसाचा इथे अवधी लागत असतो. आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा त्यांनी दिलं आहे की एप्रिल महिन्याचा जो हप्ता होता तो कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर आपले जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींचा जो एप्रिलचा हप्ता होता तो लवकरच म्हणजे 10 ते 15 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाईल. तर आज आहे मेची 2 तारीख, तर त्यांनी 30 एप्रिल रोजी हे सांगितलं होतं की लवकरच म्हणजे 10 ते 15 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो एप्रिलचा हप्ता आहे तो जमा होऊन जाईल. तर आपण समजू शकतो की मेच्या 10 ते 12 तारखेपर्यंत जो काही एप्रिलचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. तर यामध्ये त्यांनी अगदी परफेक्ट डेट सांगितली नाहीये, कारण की मित्रांनो अजूनसुद्धा बँकेचे जे व्यवहार आहेत ते सेटल व्हायला थोडा वेळ लागू शकतो आणि जो काही एप्रिलचा हप्ता आहे तो फिक्स डेट अजूनसुद्धा आलेला नाहीये. जेव्हा तारीख फिक्स येऊन लागेल तेव्हा आपल्या चॅनलवरती त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ टाकण्यात येईल.
तर मित्रांनो आता तुम्हाला समजलं असेल की एप्रिलचा हप्ता का लेट झाला आणि कधीपर्यंत तो जमा होणार आहे. तर 10 ते 12 दिवस तुम्ही वाट बघू शकता आणि ज्या दिवशी परफेक्ट डेट एकदा सेट होऊन जाईल तेव्हा आपल्या चॅनलवरती या संबंधितला एक सविस्तर व्हिडिओ टाकण्यात येईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर या व्हिडिओला सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.